माझे नाव सान्वी सचिन आणूरे, इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी. मी आज तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलू इच्छिते. महाराष्ट्राचा इतिहास जर कोणी लिहिला तर तो कोणी ऐऱ्या गैऱ्या नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीने, घोड्याच्या टाफानं आणि शाहिराच्या डफानं. आणि हाच इतिहास घडवला तो छत्रपती शिवाजी महाराजांना. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, तो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजा अधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर व हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर व हंटरच्या धाकावर मी मी अनेक माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय व हंटरच्या धाकाशिवाय तिथल्याच माणसांना वाघासारखं शिकवणारा वाघ म्हणजे एकच छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. आपण ज्या महाराष्ट्रात राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचाराचा, जिजाऊच्या संस्कारांचा आणि शंभूराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे हा माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानाचा हा माझा महाराष्ट्र. दिल्लीच्या तख्त्यालाही घाम फोडणाऱ्या माझ्या जिगरबाज जिगरबाज मर्द मावळांचा हा माझा महाराष्ट्र. आणि शिवराय आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, पण आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. यांनी त्यांच्या दूरदृष्टीप्रमाणे आपल्या भारताच्या इतिहासावर अक्षर सुवर्ण अक्षराने इतिहास रचला. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट मनात ठासून भरली आहे. म्हणून असाच एक प्रसंग तुम्हाला सांगावासा वाटतो की एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा बेलवाडी नावाचं गाव होतं. त्या गावामध्ये एक छोटासा किल्ला होता. ठाणे मल्लमा देसाई नावाची ठाणेदारीण तेथे राहत होती. दादाजींना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून दादाजी दादाजींनी थोडे तितके सैन्य गोळा केले आणि मल्लमावर चाल करून गेले. मल्लमा ही जिद्दीची चिकाटीची होती. त्यांच्यावर प्रहार झाला, मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटलं एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून दादाजींनी अजून सैन्य गोळा केले आणि मल्लमावर तुटून पडले. पण आता मात्र मल्लमाचा पराभव झाला. दादाजींना वाटलं मल्लमाला कैद करावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर उभे करावे. मल्लमाला कैद करत असताना मल्लमा आत गेली आत गेली आणि तिच्या तान्या बाळाला बाहेर घेऊन आली. मल्लमाला जेव्हा दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर उभे केले तेव्हा तिला वाटले प्रत्येक राजा जसा गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा ह्योही राजा.
मला शिक्षा देईल, मला आणि माझ्या मला आणि माझ्या बाळाला मारून टाकेल. ती पुढे गेली आणि म्हणाली, राजा, मी तुमची गुन्हेगार आहे. जे काही शिक्षा द्यायची असेल ती मला द्या. माझ्या छोट्या बाळाचं काहीही दोष नाही. शिवाजी महाराजांनी स्मित हास्य केले आणि चिटणीसाला इशारा केला. चिटणीस आत गेला आणि दुधाची वाटी बाहेर घेऊन आला. छत्रपती शिवाजी महाराज मल्लमाच्या मुलाला मांडीवर घेतले आणि चमच्याने दूध पाजले आणि म्हणाले, य आमच्या मांडीवर दिसत आहे ना, हा आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात. कोणता भाऊ आपल्या बहिणीचा राज्य बळकावून घेतो? अहो दादाजी, बहिणीचं राज्य बळकावून घ्यायचं नसतं, बहिणीला राज द्यायचं असतं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी तिचं राज्य दिलं ते दिलं आणि बांगडी आणि चोळी घालून तिला सुखरूप घरला घरला पाठवले. म्हणून नक्कीच नक्कीच असं म्हणावं असं वाटतं की जे शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर जगाला झुकावे लागते. म्हणून जाता जाता एवढेच म्हणेन की मी ज्या मातीत जन्मलो त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मलो त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते मी शिवबाची मावळा आहे, छाती ठोकून सांगते मी शिवबाची मावळा आहे. जाता जाता एवढेच म्हणेन की जेव्हा देवाकडे एक फूल मागितलं तेव्हा देवाने अख्खं बागच दिलं. जेव्हा देवाकडे एक फूल मागितलं तेव्हा देवाने अख्खं बागच दिलं. आणि जेव्हा देवाकडे एक राहण्यासाठी घर मागितलं तेव्हा देवाने अख्खा राजवाडा दिलं. आणि देवाकडे एक जेव्हा घर मागितलं तेव्हा देवाने अख्खा राजवाडा दिलं. जेव्हा देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तेव्हा देवाने अख्खं समुद्र दिलं. जेव्हा देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तेव्हा देवाने अख्खं समुद्र दिलं. आणि देवाकडे देवा जसा देव मागितला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखं देव देव माणूस दिलं, देव माणूस दिलं. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवराय.